श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष स्थान आणि महत्त्व आहे. या त्रिदेवांचा अंश म्हणजेच दत्तात्रय महाराज. दत्तात्रेयांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे पूर्ण अवतार म्हणून पूजले जाते. गाणगापूर येथील अक्कलकोट हे स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते. पंचांगानुसार चैत्रशुद्ध द्वितीया तिथी हा स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन म्हणून ओळखला जातो. तर चैत्रशुद्ध त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठ स्थानी स्वामींनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली होती. आणि आज आहे आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी, म्हणूनच प्रत्येकाने आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपली कठीणातील कठीण प्रत्येक इच्छा स्वामी महाराज पूर्ण करणार. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये अशक्य असं काहीही राहणार नाही, जे मागाल ते मिळेल. एवढा प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये, कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, कटकटी होत असतील, आजार पण येत असेल, मुलांना त्यांच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तर अशा विशेष तिथीला असे काही विशेष उपाय करणे खूपच प्रभावी ठरत असतात. आणि आज आहे आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आणि ह्या दिवशी जर हा उपाय आपण केला तर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्नांपासून आपल्याला 100% मुक्तताही मिळणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत रात्री कधीही करू शकतात. पण जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून 6 ते 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. आपल्या घरी आपण दिवा लावत असतो, पूजा करत असतो, तर जर त्यावेळीच आपण हा उपाय केला तर तो खूपच प्रभावी मानला जातो.
तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपल्याला भीमसेनी कापूरच हा उपायांकरता वापरायचा असतो, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला किंवा सर्व नकारात्मकतापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये अतिशय प्रभावी मानला जातो. आणि भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 2 अखंड लवंगासुद्धा ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घराच्या सर्व दरवाजे आणि खिडक्या आहेत ह्या खोलून टाकायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, तिला आपण घराच्या बाहेर काढून टाकणार आहेत. म्हणून आपल्याला सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलायच्या आहेत आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सगळ्यात पहिला आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवपूजा ही करून घ्यायची, दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. तर आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये जो आपण कापूर ठेवला आहे तो देवघरामध्ये असणाऱ्या दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आहे एक हिंगाचा खडा, आता तुमच्याकडे हिंगाचा खडा असेल तर हिंगाचा खडा टाका, नसेल तर हिंग पावडर टाकली तरीही चालणार आहे. आणि त्याचा जो धूर तयार होईल काही वेळाकरता तो धूर आपल्याला तसाच स्वामींपुढे ठेवायचा आहे. त्यानंतर ती जी मातीची पंती आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरभर ही ती मातीची पंती जी आहे ती आपल्याला फिरवायची आहे. संपूर्ण घरभर हे मातीचं भांडं फिरवल्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर बरोबर मधोमध आपल्याला ही जी पंती आहे ती ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा कापूर शांत होईल तेव्हा ती मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि त्या मातीच्या पंतीमध्ये जे तांदूळ आहेत, जे काही जळालेले असतील, काही नाही जळालेले असतील तर आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायचे. टाकताना फक्त काळजी एवढी घ्या की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपण घरातनं बाहेर काढलेला आहे आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसरा कोणाला झाला नाही पाहिजे, ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नक्की करून पहा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकावर स्वामींची कृपा होईल. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.